विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला अमरावती शहरात सुरुवात झाली असून या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये यावेळी अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत हमारा संकल्प विकसित भारत ही शपथ घेतली. यावेळी उपस्थितांना पीएम स्वनिधी, विश्वकर्मा, उज्ज्वला योजना, मुद्रा योजना, स्टार्टअप इंडिया, आयुष्मान भारत, आवास योजना, स्वच्छ भारत अभियान, ई बस सेवा, सौभाग्य योजना, उजाला योजना, जन औषध परियोजना, डिजिटल पेमेंट, खेलो इंडिया, वंदे भारत ट्रेन आणि अमृत भारत स्टेशन योजना इत्यादी योजनांची माहिती एलईडी वाहना व्हॅनच्या माध्यमातून देण्यात आली. याशिवाय आरोग्य तपासणी शिबिरही घेण्यात आलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी यावेळी आनंद व्यक्त केला.
पी एम स्वयं स्वयंनिधीचे म्हण मी दहा हजार रुपये घेतले आणि त्याच्यामधून मी व्यवसाय करते. कुरड्या, पापड, शेवड्या यांचे पॅकेट बनवून विकते आणि ते खूप चांगला, म्हणजे हे खूप चांगलं आहे आणि दहा हजारमध्ये खूप माझं वाढला व्यवसाय.
मी आयुष्मान भारत कार्ड काढलेला आहे, तर याचा पाच लाखापर्यंत आपल्याला मोफत उपचार होत आहे आणि हे कार्ड खूप चांगलं आहे.
पी एम योजनेमधून आम्हाला घर मिळालेले आहे. माझे घर अगोदर कुळा मातीचे होते. या योजनेमुळे आम्हाला अत्यंत चांगलं घर मिळालेलं आहे. त्याबद्दल त्याबद्दल पी एम योजनेचे आम्ही आभार मानतो आहे.
मला पी एम किसान मिळत आहे आणि त्याच्यापासून माझ्या कुटुंबाला मदत, आर्थिक मदत मिळत आहे आणि माझं कुटुंब व्यवस्थित चालत आहे. आणि दरवर्षी मला सहा हजार पी एम किसानचे मिळत आहे व राज्य सरकारचे पण सहा हजार मिळत आहे.